आणि आता तुम्ही बघू शकता मी नाईट ब्लॉगचा आहे आजचा माझा, आणि आज जास्तीत जास्त माझा नाईट ब्लॉग राहतील. आणि आता हा मरीन लाईनचा तुम्हाला मी नाईट ब्लॉग दाखवणार आहे, तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा माझा. आणि बघा रात्रीची पण एवढी गर्दी राहते ना, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इकडं काय रात्र आणि काय दिवस काय सगळं सारखंच आहे, तर ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे मरीन लाईनचं. तर तुम्ही बघू शकता कसं आहे ते आता. आणि मी आता इकडं आलेलं आहे जवळजवळ, आणि तुम्ही रात्र दिवस इकडं चालूच राहतं, तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे मरीन लाईनचं कसं रात्र दिवस चालूच आहे ते दाखवतो. आणि इकडं रात्र काय आणि दिवस काय सगळं सारखंच आहे. तर आता तुम्ही बघू शकता मी मरीन लाईनला आहे. आणि हा बघा तुम्ही कसं इकडे रात्र दिवस हे चालूच राहतं, किती पण रात्र असते तरी तेवढंच, किती बारा एक वाजलं तरी पण झोपत नाही माणसं. आणि हे साईडला तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. आणि बघा रात्रीचे एवढे गर्दी आहे तर दिवसाचे किती गर्दी असेल ते पण तुम्ही विचार करू शकता. आणि मी आता सध्या इकडं आहे मरीन लाईनला, आणि मरीन लाईनचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो कसं आहे. आणि हे साईडचं तुम्ही बघू शकता, हे साईडचा व्ह्यू बघू शकता कसं आहे. हे बघा पूर्ण लाइटिंग हे साईडचं. आणि इकडं तुम्ही बघू शकता कसं आहे, पूर्ण रात्र दिवस हे इकडं आहे. आणि हे साईडचा व्ह्यू बघू शकता कसं आहे. आणि हे साईडचा व्ह्यू बघू शकता कसं आहे बघा मरीन लाईनचं. आणि पूर्ण हे बघा असं प्रकारचे आहे. हा पूर्ण रात्र दिवस इकडं गर्दी बरीच राहते आणि तुम्ही बघू शकता. हे बघा हे साईडला पण तुम्ही बघू शकता कसे आहे. हे बघा आणि इकडं दोघं दोघं झोपलेलं आहेत. हे बघा अशा प्रकारे मोबाईल चालवतात. आणि हे साईडचा तुम्ही व्ह्यू बघू शकता. आणि एकदम हे मरीन लाईनचं रात्रीचा व्ह्यू आहे, नाईट नाईट ब्लॉक आहे. आणि तुम्ही हा व्ह्यू बघू शकता कसा आहे हे बघा. आणि एकदम हे चांगलं आहे इकडं. हे साईडला पण बघू शकता कसं आहे. बघा रात्रीचे तरी एवढे गर्दी आहे आणि दिवसाचे किती गर्दी असेल त्याचा विचार तुम्ही कर-, करू शकत नाही.
रॉ रायगड.
हा
तर आम्हाला घे. नमस्कार मित्रांनो, तर आपला माणूस भेटलेला आहे कोकणातला, त्याला लाईक
तर मित्राला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
Done okay.
आणि तुम्ही काय फिरायला आलेत काय असं म्हणजे?
आणि
आम्ही मरीनला फिरायला आलोय.
आम्ही मरीन लाईनला फिरायला आलो. हा चल.
तुम्ही कुठून आलात?
मी पालघर.
पालघर.
पालघर हा
फेमस करा आपल्या माणसा.
चला, बाय बाय.
Okay done.
चला इकडं तुम्ही बघू शकता, हे बघा इकडं असं बसलेलं आहेत आणि इकडनं पण असं हे रातना दिवस इकडं चालूच राहतं पूर्ण.
कटिंग.
आणि एवढी गर्दी रात्रीची आहे तर दिवसाची किती गर्दी असेल तुम्ही बघू शकता. आणि आणि मला बरेच सारे हसतात, तर मी काय लाजत नाही काय नाही, व्हिडिओ बनवायचंच चालूच आहे. तर मी काय लाजलं तर तुम्ही काहीच करू शकत नाही असं मला वाटतं. तर तुम्ही लाज लाज तुमची असेल तर तुम्ही काहीच पुढं करू शकत नाही असं. तर तुम्ही लाजू बिजू काही नका. तर तुम्ही हे बघा आणि हे साईडचं व्ह्यू बघू शकता कसं आहे. आणि हे बघा हे साईडला पूर्ण असं आहे. आणि हा रात्रीचे, आणि रात्रीचे एवढा म्हणजे रात्रीचे पण एवढी गर्दी आहे, म्हणजे रात्र दिवस इकडं चालूच राहतं. तर तुम्ही बघू शकता हे. आणि इथं तुम्ही नक्की या. आणि हे तर फिल्ममध्ये असं तुम्हाला बघायला भेटेल, पण इथं रिअली तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा इकडं आलं तर तुम्ही असं रिअली बघू शकता. आणि हे विदेशमध्ये असं तुम्ही बघ बघू शकता, म्हणजे विदेशमध्ये असं रात्र दिवस चालूच राहतं. तर तुम्हाला मुंबईमध्ये पण असं बघायला भेटेल. तर तुम्ही इथं नक्की रात्रीचे या, रात्रीचे या किंवा दिवसाचे या, पण इथं तुम्ही नक्की मरीन लाईनला या. आणि तुम्ही हा बघू शकता रील हे ब्लॉक हा तुम्ही बघू शकता. तर इकडं तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. आणि अशीच गर्दी बरीचशी रात्र दिवस इकडं चालूच राहते. आणि हे लाईन तुम्ही बघू शकता कसं आहे, एकदम चांगलं आहे. आणि इकडं पण असं रात्र दिवस जॉगिंग करतात लोक, म्हणजे इकडे येतात सकाळी आणि ते सगळेच म्हणजे माणसं येतात. तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला फॉलो करा. आणि तुम्ही बघू शकता तर असं रात्र दिवस चालूच राहतं, तुम्ही बघू शकता. आणि इकडं तुम्ही बघू शकता इकडं पोलिसांची गाडी आहे. म्हणजे इकडं असं ना रात्रंदिवस इकडं काही होऊ शकत नाही, असे पोलिसांची सगळी सुविधा इकडं म्हणजे आहे, त्याच्यामुळं कोणी काही घाबरत नाही. आणि तुम्ही बघू शकता हे लाईन बघा, आणि असं असं प्रकारचं आहे बघा, जॉगिंग पण करतात सगळं. आणि हे साईडला तुम्ही बघू शकता इकडं पोलिसांची गाड्या आहेत आणि इकडं रात्र दिवस पोलीस चालूच राहतात. तर तुम्ही बघू शकता इकडं. आणि बघा हे बघा इथं पोलिसांची गाडी आहे आणि इकडं सगळे का पोलीस राहतात, त्याच्यामुळं कोणी काही इकडं घाबरत नाही जास्त. आणि काही काय पण होऊ शकत नाही, म्हणजे पोलीस जवळजवळ सगळीकडेच राहतात. तरी पण तुम्ही ना जास्त रात्र इकडं थांबू नका, म्हणजे काय पण चोरी होऊ शकते तुमची. तर त्याच्यामुळं आहे ना जास्त इकडं रात्रीचे राहू नका, म्हणजे एक एक दोन वाजेपर्यंत राहू नका, म्हणजे रात्रीचे कोणी काही जास्त लक्ष देणार नाही तुम्हाला. आणि तुम्ही बघू शकता इकडं हा ब्लॉग कसा आहे. आणि हा तुम्हाला ब्लॉग नक्की आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, चॅनल फॉलो करा.